आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
कसं जगायचं हो सांगा तुम्हीच, तुम्हीच सांगा कसं जगायचं आता. मी इकडनं तिकडनं मागच्या वर्षी उसनवारी फेडली, ह्या वर्षी पण उसनवारी केली, शेती केली, शेतीच्या आशेवर मी सगळे कर्ज केले. माझ्या मुलाचं शिक्षण कसं करायचं, माझा मुलगा 12वी पास झालेला आहे, कसं करायचं, ते आता इंजिनिअरिंग करायची होती. शेतीच्या आशेवर मी खूप पेरलं, खूप केलं, कर्ज कसं फेडायचं, कसं जगायचं तुम्हीच सांगा. आता कसं करायचं, या सरकारनंच मला न्याय द्यायचा. बघा तुम्ही आता माझी लावी आहे सगळे, सांगा तुम्ही कसं जगायचं. मी आज आत्महत्या करायची का? आत्महत्या केली तर कसं काय झालं तुमच्या जगाचं सांगा तुम्ही. हा, मी इकडनं तिकडनं केलं सगळं, कसं तरी माझी शेती पिकवली, आज माझी जमीन पूर्ण जमीन ध्वस्त झाली. काय येणार माझ्या हातामध्ये, कसं जगायचं मी सांगा तुम्ही, सांगा तुम्ही आता कसं जगायचं मी. हा बघा तुम्ही आता कसं जगायचं.
आज तुम्ही बघू शकता आमच्या शेतकऱ्याची काय व्यथा आहे. आज या शेतकऱ्याला महसूल खातं आणि कृषी खातं हे कमकुवत ठरलेलं आहे. आज तातडीने इथं आज पंचनामे झाले पाहिजे आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटली पाहिजे. आज भरपूर योजना आहे, पण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सारा जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आज रडतोय, आज तुमच्या समोर रडताना दिसतोय. आज हे सोनसवाडी शिवारात हे भयानक पावसाचं आसमानी संकटामुळे नुकसान झालेले आहे, त्याचं तरी शासनाने दखल घेऊन त्वरित पंचनामे करून आज यांना मदत द्यावी ही सरकारला विनंती आहे.
तर आपण या ठिकाणी बघितले की काल जो अति मुसळधार पाऊस वादळी वाऱ्यासह झाला, त्यामुळे येथील शेतकऱ्यांचे, सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. आपण व्हिडिओमध्ये बघितले की या ठिकाणी ज्या शेतकऱ्याचे नुकसान झालेले त्याला अश्रू अनावर झाले आणि तो अतिशय संताप व्यक्त करत असून त्याने परिवाराचा उदरनिर्वाह करायचा कसा असा प्रश्न त्या शेतकऱ्याला निर्माण झालेला आहे. आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे जे पीक आहे संपूर्ण जमीनदोस्त झालेले आहे. नेमके सोयगाव तालुक्यातील तहसील प्रशासन व कृषी प्रशासन हे याची कुठलीही दखल घेत नसून अद्यापही या ठिकाणी कुठल्याच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेट दिलेली नाही. News state Maharashtra, Vijay Chaudhari, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.